हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my YouTube channel. तर अ, आज आम्ही आलो आहेत गावाकडे आणि आज आहे प्रियंकाचा बड्डे. सो बड्डेसाठी म्हणून आलो आहेत, पण <laughs> शेताकडे चाललो आहेत. अजून सेलिब्रेशन नंतर करणार आहे. तर तुम्हाला मी आमचं शेत दाखवते. आणि इथे आहे प्रियंका, तिकडे आहे दीपा, तिकडे आई आहे आणि इकडे आहे शिवांश आणि विजयलक्ष्मी. शिवांश हाय कर, शिवांश हाय कर. शिवांश नाही, अभि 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 पण आहे, अभि पण आहे. अभि हाय कर रे, अभि हाय कर, हाय कर, हाय.
म्हणू ಎಲ್ಲಿ ಹೋಗ ನೋಡು. ಏ ಗಾಡಿ ಬರತ್ತ ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ.
आम्ही साधारण दुपारी आलो तर म्हटलं संध्याकाळी थोडं शेतात फिरून यावं. तुम्हाला शेत पण दाखवते मी. चला तर मग तुम्ही आमच्यासोबत. हा असा रस्ता आहे, घरापासून अगदी जवळ आहे, एक साधारण सातशे आठशे मीटरवर आहे घरापासून. आणि तिकडे अथर्व चाललाय, मनू तर एकदम पुढे पुढे गेलेली आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सगळं शेत आपलंच आहे. हा जनावराचा चारा आहे आणि हा बघा, तुम्हाला जर्शी गाई, शेड वगैरे दाखवते. भरपूर काय पसारा झालेला आहे आता शेतामध्ये. वारा किती आहे बघा, मस्त वारा. घरात लाईट पण गेली होती, आता एकदम भारी वाटतंय असं वाऱ्यामध्ये. इकडे बघा, अभि गाई दाखव, चल चला. कुठे आहे तुमचं शेत? कुठे आहे हे? हे तुमचं शेत आहे का? हा हा, बघ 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 बघ. हा हे आहे तुमचं शेत. अरे वा, किती ज-, किती आहेत गाई? मोज बघू. गाईची वासरं किती आहेत मोज बरं. हे एवढे सगळे वासरं आहेत, किती आहेत मोज? One two three four five six seven.
ಅವು ಪೈಲಾದ ಅದು ನೋಡ್ರಿ.
ಯಾವುದು?
ನಡಬರ್ಕಿನ್ ಪಾಂಡ್ರ ಏನ್ ಅದು ಇಲ್ಲಿ ಬಹುತೇಕ ಇವೆಲ್ಲ ಸಂಜೆ.
अभि पळाला पुढे. इकडे ही विहीर आहे, ही विहीर आहे. आणि इथे आमचे माझ्या आजी आणि आजोबा आहेत इथे. आपण पाया पडूयात त्यांना पहिले आणि मग तुम्हाला दाखवते गोठा वगैरे. इकडे आजी इकडे ना आकडे आजोबा, आजी आजोबा.
आजी आजोबा.
ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಕಬ್ಬಿರ್ತೈತಳ್ಯಾಗ ಇದ್ರದಿಂದ ಇಟ್ಟೆಲ್ಲ ಪಡಾಕ್ತಿತ್ತು.
ಇದ್ರದಿಂದ ಒಂದ್ ಎಕರೆ ಅರ್ಧ ಅರ್ಧ ಎಕರೆ.
इकडे बघा अथर्व. चल रे दाखव गोठा दाखव चल. ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡದ್ ಮಾಡ್ರಿ ಶೇಡ್ ಅವಾಗ ವಾದರ್ಸ್ ಬಂದಿದ್ದೇವ. ही आहे म्हैस, आमची म्हैस मारते का? हा, गेल्या वर्षी थोडं होतं, आता वाढवलंय. हा इथे महेश बघा, इथे दूध काढतोच आहे तो. दाखवतो तुम्हाला दूध कसं काढलं जातं ते. इकडे पण पिल्ल आहेत बघा, वासरे आहेत गाईची. त्याचं दूध संपलंय कसं कळतं रे?
संपला.
तसं नाही रे, मग आता तू मशीन लावला ना. धर रे धर.
त्यांना इथे
ते बघा हे दूध कसं आलं येतं त्याच्यामधून. या टाळाचं दूध का ते आज काणसाले नंतर हाल बंद बंद ಆಗ್ತದೆ. ते बंद झालं ना दूध यायचं तर मग काढायचं ते असं. हम्म काढू काढू.
माझ्या तुझं काय आहेत शंभर आहेत.
हे बघा किती गाई आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा गाई आहेत, चौदा गाई. ही वासरं त्याची. हम्म ಇದು कडबा कुट्टी मशीन आहे ना, कडबा कुट्टी मशीन हे आहे, कडबा कुट्टी मशीन.
ಕಿಟ್ಲಿ ಎದಕ್ ತಂದಾರ ಬೈ? ಕಿಟ್ಲಿ ಒಯ್ ಏನು ಹೋಗ್.
ते चारा बारीक करतं, हे जे टाकतं चारा बारीक करून ते गायींना गाय टाकायचं.
ಏ ಇದ್ರ ಟೋಕನ್ ಎಲ್ಲಿ ನೋಡ ಬೈ.
ನೋಡಿ
इकडं पूर्ण शेत आहे आमचं. याच्यात काय आहे दाखवते तुम्हाला, माहित नाही काय आहे याच्यात. काय रे बाळा, पाणी असतं वाटतं,
नाही.
मग काय.
ಹಬ್ಬ
हे बघा, हे पण आपलं शेत आहे. हे ऊस आहे का ग? हा,
ते गाजर गवत आहे, ते पुढचं ऊस आहे.
<laughs> हे गाजर गवत आहे, ते पुढचं ऊस आहे. गाजर गवत म्हणजे अं, जनावरांसाठी तो चारा आहे, होय ना. चला, आम्हाला एक रील पण शूट करायची आहे. कोणती? एक नंबर तुझी कंबर. अं, सध्या ट्रेंडिंगला आहे ते. ते खूप दिवस झाले करायचं, मी प्रय म्हणजे करायचं करायचं म्हणते, पण अं, काही ते मुहूर्तच लागला नाही त्याला. म्हटलं आता मस्त वातावरण आहे तर काढूयात आपण मस्त.
ಮಡಿತಾವ ಮಡಿತಾವ.
म्हटलं मनू आमची खूप छान करते, मनू सोबत करायचा विचार आहे, पण ती कुठे गायब आहे काय माहिती. ए मनू,
ಇಟ್ಟೆ ನೋಡು ಮೈಂಡ್ ಹತ್ತಿ.
हम्म बघा
ಇವಾಗ ಇಲ್ಲೊಂದು
असं एवढं मस्त मस्त हिरवं हिरवं गार मस्त शेत आहे. बघा एकदम भारी वाटतंय आज, थोडंसं वेगळं काहीतरी. हे आंब्याचं झाड आहे बघा, एवढं छोटूसच आहे, पण पन्नास साठ आंबे लागले होते या आंब्याच्या झाडाला या वर्षी. मस्त छान होते का ग आंबे? असा सगळा नजारा.
ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ಹತ್ತೇವ ಕಾಯಿ.
यान यान पेरू दीदी तोर्स वेले तोर्स दाखव ग कुठं कुठं आहे दाखव.
ಪೇರುಕಾಯಿ ನೋಡ ಬೈ, ಪೇರು ನೋಡು. ನೋಡಲ್ಲ, ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ಅಡ, ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದ, ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದ, ನೋಡ ರೇಖಾ, ಇಲ್ಲೊಂದ, ಇಲ್ಲಿ ಅಡ ನೋಡಿ, ಎಷ್ಟು ಹತ್ತ ನೋಡ ರೇಖಾ.
अरे इथे एक लागलाय ना, हात हात लाव दीदी, कुठे दाखव, हात लावून दाखव. हा इथे इथे तिकडून खालून येऊ का?
ರೇಖಾ ಈ ಕಡೆ ಸ್ಪಷ್ಟ ಕಾಣಿಸ್ತಾವ ನೋಡು, ಕೆಳಗಿಂದ
.
हा, इथे लागलेले आहे बघा पेरू.
ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬರೀ ನೋಡಿ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡದೈತ.
हा, छोटा.
ಇವಕ್ಕ ಸನಿ ಹಾಕಿ ಹೋತ ಬರ್ತಾ ಬೋಳಸಿ ಹೋತಾರ ಅವ್ರು.
हा.
ಈ ಕಡೆ ಹೋತ ಬರ್ತಾ ಸನಿ.